नमस्कार, MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. संजीवनी बहुउद्देशीय संस्थांच्या 18वा वर्धापन दिन महोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये मोहिनीताई पवार अहिल्यानगर यांना संजीवनी राज्यस्तरीय पुरस्कार तसेच वीरांगना झाशीची राणी पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन बुलढाणा येथे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर निवृत्त भाऊ जाधव यांनी केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते झाले. रोहिणीताई पवार यांना प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली. तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. वेगवेगळे बचत गटांचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. धार्मिक गीत भजनी मंडळ उपस्थित होते. कार्यक्रमासाठी राज्यभरातून अनेक जण उपस्थित होते. प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. तसेच पंजाबराव टेकाळे यांनी सूत्रसंचालन केले आणि डॉक्टर मंजू जाधव यांनी आभार मानले. सामाजिक कार्यकर्त्या तसेच रणरागिणी फाउंडेशनचे अध्यक्ष रोहिणीताई पवार अहिल्यानगर यांना पुरस्कार मिळण्याबद्दल अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.